sindhudurg जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात bamboosheti मोठ्या प्रमाणात होते. sindhudurgaतील bamboo हा उच्च प्रतीचाही असतो आणि त्यामुळे हा bamboo कागद, अगरबत्ती, काड्या निर्मितीसाठी राज्यात आणि राज्याबाहेर विक्रीस पाठवला जातो. तसंच गुढीपाडव्याच्या सणात बांबूची गुढी उभारली जाते. मात्र मागील काही वर्षात जिल्ह्यात बांबूची तोड मोठ्या प्रमाणात झाली असल्यानं ग्रामीण भागात bamboo मिळत नाही. काही वर्षांपूर्वी बांबूच्या किमती ज्या चाळीस ते पन्नास रुपये होत्या त्या आता दीडशे ते दोनशे रुपये झालेल्या आहेत. एकंदरीत गुढीपाडवा सणात सामान्य लोकांना याचा फटका बसतो.
आपल्याला पाहिजे तर औषधाला भेटत नाही. bamboo आहेत भरपूर, पण आपल्याला पाहिजे तर ज्यावेळी आपल्याला गरज असते त्यावेळी bamboo भेटत नाहीत. दुसरा पर्याय म्हणजे आज अ, अ, गुढीपाडवा येतोय. गुढी उभारण्यासाठी जे आपण अ, का- bamboo घेतो त्या बांबूची किंमत कमीत कमी अडी दीडशे ते दोनशे रुपये आज द्यावी लागते. कारण आज इथे bamboo जरी बऱ्या प्रमाणात उत्पन्न असला तरी ते bamboo बाहेर जे गावी जात बाहेर राज्यात जात असल्यामुळे इथे आम्हाला तो भेटत नाही आणि जास्त किंमत द्यावी मोजून घ्यावं लागतं इथे.